ती बातमी अशी की उद्धव उद्धव ठाकरे साहेबांचा devendra fadnavis आंना शुभेच्छांसाठी फोन गेलेला आहे. ठीक आहे, आता आपण असं समजूयात गेला असेल किंवा गेला नसेल. सगळ्यात पहिली गोष्ट, जर गेला असेल आणि शुभेच्छांसाठी फोन गेला असेल तर बातम्यांनी काय दाखवावं? शुभेच्छांसाठी फोन गेलेला आहे, त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, विषय संपलेला आहे. पण बातम्याच बघा, दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पण बातमीदारांनी काय सांगितलं, शुभेच्छांसाठी फोन, याच्या पुढे तब्बल तब्बल किती मिनिटं, तब्बल अडीच मिनिटं चर्चा झाली. तब्बल, हा तब्बल ह्या शब्दाला अंडरलाईन करा, तब्बल अडीच मिनिटं चर्चा झाली आणि त्या अडीच मिनिटं सविस्तर चर्चा झाली. मी त्यांची वाक्यच लिहून घेतली, सविस्तर शब्दाला सुद्धा अंडरलाईन करा, तब्बल आणि सविस्तर आणि अडीच मिनिटं. लक्षात घ्या, devendra fadnavis आंनी त्यांच्या मला वाटतं मला वाटतं न्यूज एटीन न्यूज एटीन हिंदीवरच्या आपल्या मुलाखतीत सांगितलं होतं की uddhav thackeray साहेबांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण कधी दिलेल्या आहेत हे लक्षात घ्या, ज्यावेळेस त्यांचा निमंत्रणासाठी फोन गेला होता की माझा मुख्यमंत्री पदाचा जो शपथविधी सोहळा आहे तो जो निमंत्रण, त्याचं निमंत्रण देण्यासाठी त्यांनी वैयक्तिक शरद पवार साहेबांना असेल, उद्धव साहेबांना असेल फोन केला असेल. त्या फोनच्या वेळेस त्यांचं माझं चांगलं बोलणं झालं आणि त्यांनी मला तिथे शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता या शुभेच्छा त्या फोनवर झालेल्या आहेत आणि ह्यांची सूत्र जवळपास पाच दिवसांनी जागी झाली आणि म्हणतात काल फोन गेला आणि परत शुभेच्छा दिल्या. म्हणजे हे ही सूत्र नेमकं कुणाला मूर्ख बनवायचा प्रयत्न करतात? या प्रकारे हे वातावरण संभ्रमित करण्याचा प्रयत्न. बरं, याच्यानंतर त्यांच्या खालच्या कमेंट्स पाहायच्या, म्हणजे महा महा महायुतीचे अंधभक्ताड काही असतात, साहेब आता घेऊ नका, अरे कोण येतंय तुमच्याकडे, साहेब आता घ्यायचं नाही, आपल्याला त्रास दिलेला आहे. तुम्ही आम्ही त्रास दिला, शिवसेनेने त्रास दिला. बर, ह्या महाभक्ताड लोकांना एवढं सांगायचंय, अरे हा तुमचा साहेब हा कधी कुणाचा होऊच शकत नाही. ज्याला तुम्ही साहेब म्हणताय ना, हा साहेब कधी कुणाचा होऊ शकत नाही, पहिली गोष्ट. आणि शिवसेना आजही आपला मराठा बाणा जपते, मराठी बाणा जपते आणि शिवसेना आजही महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राची अस्मिता जपते. आज लढाईची वेळ आली तरी लढू आम्ही. वेळ प्रसंगी विचार करा शिवसैनिकांनो, जर हा सारा प्रकार टाळायचा असता, हा सारा प्रकार कुठेतरी टाळायचा असता किंवा कुठे कमी याची धार कमी करून घ्यायची असती, वेळ प्रसंगी राजनैतिक सूझबूझ दाखवायची वेळ आली असती, तर कदाचित उद्धव साहेबांनी एक, एक पाऊल माघार घेतलं असतं किंवा त्या क्षणाला माघार घेऊन कमीत कमी हा सारा प्रकार टाळूयात, जेव्हा सगळी परिस्थिती व्यवस्थित होईल तेव्हा पाहून घेऊयात. पण नाही, शिवसेनेचा लढवय्या हा गुण आहे. विचारांशी आम्ही तडजोड करू शकत नाही. मी तुम्हाला वारंवार सांगितलं, हा भारतीय जनता पक्ष पक्का डॅम्बिस पक्ष आहे.
हा राज हा राजकारणामध्ये पक्का मुरलेला पक्ष आहे. याला फक्त राजकारण दिसतं. भारतीय जनता पक्ष राजकारणाव्यतिरिक्त काहीच करू शकत नाही. हा कधीही कुठल्याही म्हणजे आपण आपण कितीही त्याला जवळ घ्यायचा प्रयत्न केला होता त्या काळामध्ये, किती त्याला लहान बाळाप्रमाणे कुरवाळलं, त्या बाळाला मोठं केलं असतं, बाळ आपल्याला डसायचं काम करतं. हे सापाचं पिल्लू निघालं, लक्षात घ्या शिवसैनिकांना. शिवसेनेची राजनीती अशी नसते. आपण आपल्या विचारांशी आजही प्रामाणिक आहोत, आपण आपल्या हिंदुत्वांच्या विचारांशी देखील प्रामाणिक आहोत, पण ह्यांचं हिंदुत्व जे सरड्याच्या रंगाप्रमाणे रंग बदलतं, म्हणजे मी तुम्हाला दोन तीन उदाहरणं तेव्हाही सांगितली. हे गाईचं नाव घेतात, ही गाईला महाराष्ट्रामध्ये राज्य प्राण्याचा राज म्हणजे महाराष्ट्राच्या राज्य प्राण्याचा दर्जा देतात, पण ते तेच दक्षिणेला कोकणामध्ये, कोकणातून दक्षिणेला वीस किलोमीटर जाल, गोव्यामध्ये प्रत्येक मेनू कार्डवर, हॉटेलच्या मेनू कार्डवर बीफ खाल्लं जातं, बीफ दिलं जातं तिथे. मग तिथे गोव्यात भारतीय जनता पक्षाचं राज्य असताना तिथे बंदी घालणार नाहीत, कारण त्या भागातलं डेमोग्राफिक राजकारण, तिकडची लोकसंख्या त्याप्रमाणे तिकडचं राजकारण तिकडच्या प्रमाणे, इकडचं राजकारण इकडच्या प्रमाणे. मणिपुरात जाल तिथेही तुम्हाला गोमांस मिळतं, तिकडचं राजकारण तिकडच्या, जिकडे तिकडे ह्यांचं हिंदुत्व राज्यातल्या भाषेतल्या धर्माप्रमाणे, त्या भाषेप्रमाणे धर्माप्रमाणे बदलत राहतं. ह्यांचं हिंदुत्व हे सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारचं आहे. गुजरातमधून सगळ्यात जास्त किंवा उत्तर प्रदेशातून सगळ्यात जास्त गोमांस एक्सपोर्ट होतं. या सगळ्या प्रकारचं हिंदुत्व शिवसेनेला मान्य नाही. शेंडी जानव्याचं हिंदुत्व शिवसेनेला मान्य नाही. आणखी तुम्हाला मी सांगितलं बघा ना, आज त्या समाजवादी पक्षाला अचानक त्याला उबाळा फुटला, शिवसेना पुन्हा आपल्या कोर हिंदुत्वाकडे जाते. मी तुम्हाला खरं तर ह्या विषयापासून थोडा बाजूला जातोय, माझा दुसरा अजून जे दोन बातम्या झाल्यात दुसरी बातमी मी तुम्हाला सांगेलच, पण हे हे सुद्धा सांगणं तितकंच गरजेचं आहे. त्या अबू आसिम आझमीला म्हणजे आता त्याला तो तो हे सगळा साक्षात्कार होऊ लागलेला आहे. विचार करा, याच समाजवादी पक्षाची, याच अबू आसिम आझमीची मतं ज्यावेळेस विधान परिषदेची निवडणूक झाली त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा सव्वीस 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 पाच उमेदवार ज्यावेळेस जिंकून आणले ना, त्या सव्वीसच्या कोट्यामध्ये या अबू आझमीच्या समाजवादी पक्षाची देखील मतं होती, रईस रईस शेखची आणि ह्याची सुद्धा, किंवा एम I am सारख्या पक्षाची देखील मतं होती. म्हणजे रजाकारांची मतं घेणाऱ्यांचं हिंदुत्व यांनी शिकवायचं शिवसेनेला हिंदुत्व, यांनी तिकडे काश्मीरामध्ये त्या मेहबूबा मुफ्ती बरोबर सरकार बनवायचं, यांनी शिकवायचं शिवसेनेला हिंदुत्व, यांनी वक्फ बोर्डाला दहा दहा लाख दहा कोटी रुपयांची रक्कम द्यायची आणि शिवसेनेला प्रश्न विचारायची तुमची भूमिका स्पष्ट करा. मग हे हे जे सग आणि बरं दुसरी गोष्ट तुम्हाला एक आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो, तुम्ही जरा चंद्राबाबू नायडूच्या त्याच्या राज्यातल्या त्या वचननामे जे काही आहेत ना ते जरा पहा आणि मग ह्यांना सांगा शिवसेनेला हिंदुत्व शिकवायचं. चंद्राबाबू नायडू यांच्यासाठी हिंदुत्वाचं प्रतीक आहे या भारतीय जनता पक्षासाठी. प्रत्येक राज्यामध्ये ह्यांची हिंदुत्वाची व्याख्या ही वेगळी असते प्रत्येक राज्यामध्ये.
हे असलं हिंदुत्व शिवसेनेला म्हणजे सरड्यापेक्षाही सरड्यालाही लाजवेल असं हिंदुत्व शिवसेनेला. शिवसेना आपल्या कोर विचारांतून कधी हटली नाही. फक्त एवढंच सांगतो, शिवसेना ही सर्वसमावेशी आहे. सर्व सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत सर्वांना घेऊन सोबत पुढे जाणारी आहे. शिवसेना आपल्या हिंदुत्वाला त्यांनी व्यापक केलेलं आहे. शिवसेनेचं हिंदुत्व हे व्यापक आहे. हृदयात राम आणि हाताला काम. आणि शिवसेनेचं हिंदुत्व ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण देखील शिकवतं. खरं तर ह्या वीस टक्के राजकारणाच्या पायी शिवसेनेची ही हाल झालेली आहेत मला असं वाटतं. लोक दोनशे टक्के राजकारण करून गेले आणि आपण वीस टक्के राजकारण करण्यात देखील मागे राहिलो. ही कुठेतरी मला एक छोटीशी खंत वाटते. एक वैयक्तिक माझं मत सांगतो तुम्हाला. यांनी शिकवावं आपल्या शिवसेनेला हिंदुत्व, ह्यांनी शिकवावं. असो, आज शिवसेना जर शिवसेनेला वाचवायचंच असतं, ह्या सगळ्या लढाया लढायांमधून किंवा ह्या सगळ्या संघर्षातून शिवसेनेला वाचवायचं असतं तर शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी वेळप्रसंगी तडजोड केली असती, या सर्वांशी तडजोड केली असती, एक पाऊल नमतं घेतलं असतं, मागे घेतलं असतं आणि त्यानंतर सगळं काही व्यवस्थित झालं असतं. शिवसेना फुटली नसती, शिवसेनेची कोर्ट केस कोर्टात गेली नसती, नाव चिन्ह गेलं नसतं. पण नाही, बाळासाहेबांनी लढा म्हणून शिकवलेलं आहे. अरे हे सगळं कुणाच्या जीवावर? याच मायबाप जनतेच्या जीवावर आहे. याच मायबाप जनतेने सगळं दिलेलं आहे आपल्याला. आणि हीच मायबाप जनता पुन्हा, हीच माझ्या महाराष्ट्राची ही मायबाप जनता माझ्या शिवसेनेला पुन्हा वर घेऊन येईल, ही आम्हाला खात्री नव्हे तो विश्वास आहे. ठीक आहे, शिवसेनेचा संघर्षाचा काळ चालू आहे. या चार पाच वर्षामध्ये, पुढच्या चार पाच वर्षामध्ये आम्ही संघर्ष करू, रस्त्यावर उतरू, रस्त्यावर उतरून आमची शिवसेना मोठी करू. शिवसेना ज्या ज्या वेळेस संघर्षातनं गेली त्या त्यावेळेस शिवसेना बहरलेली आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही, आजवरचा इतिहास आहे. पण या संघर्षानंतर मात्र शिवसेनेला सोन्याचे झळाळीचे दिवस येतील. त्यावेळेस शिवसैनिकांना तुम्ही आम्ही हा दिवस आपल्याला पाहायचा आहे, याची देही याची डोळा हा दिवस पाहायचा आहे. आज ठीक आहे, संघर्षातनं जाते आणि संघर्षात या मायेची कूस सोडणाऱ्याची औलाद आम्ही नाही ना, ही ही आमची माय आहे शिवसेना. मी वारंवार